व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेले आहे. शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर गोरे साहेब असा एक हेतू आपले आदरणीय सरचिटणीस ठाकरे साहेब यांनी या ठिकाणी कार्यकारिणीसमोर मांडला आणि ते अभियान आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. सोनंब्या गावामधलं आजचं जे नियोजन आहे 17 एप्रिल 2025 रोजी या उपस्थित आपले सर्व गावातील जे काही प्रतिष्ठित नागरिक आहे, सर्व सन्माननीय संस्थेचे सभासद, सर्व या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचे पालकवर्ग, या सर्वांनी या
आलेल्या सर्व अतिथींचं आपल्या विद्यालय परिवाराच्या वतीनं आपण उचित असा सत्कार करणार आहोत. कचरू पाटील शिंदे, शालेय समिती सदस्य यांचा सत्कार यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. किरू पाटील पवार यांचा सत्कार ज्येष्ठ शिक्षक पागारे सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. देव सातपुते यांचा सत्कार दहीफळे सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. ज्येष्ठ शिक्षिका सुरके मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. त्या संस्थेतले माजी मुख्याध्यापक आपल्या सर्वांचे शालेय समितीचा सत्कार
किरण पवार.
त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे. या टीमचे प्रमुख डॉक्टर नेत्रविकार तज्ज्ञ म्हणून जे प्रमुख भूमिका या ठिकाणी बजावत आहे ते डॉक्टर नारायण भताने, MS ophthalmologist ते उपस्थित आहेत. विद्यालयाचे मुख्याध्यापक फटाकडे सर यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर शिवानी हसे आणि तरुण तडफदार व्यक्तिमत्व किरण पवार यांचा सत्कार जे के पाटील मॅडम यांनी करावा अशी विनंती करतो.
कर्मवीरांनी या संस्थेचं रोपटं लावलं आणि या महाकाय रोपट्याचं आज महा
मेडिकल कॉलेज, रुग्णालय व संशोधन केंद्र, त्याचप्रमाणे बिंदू.
तुमचा नंबर, फोन नंबर सांगा.
माझे घ्या, 9665 घ्या.
किती नंबर पर्यंत काय आहे का? काय नाही.